Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा शिक्षण विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांच्या संबंधाने शासनाकडून सतत दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत व विविध मागण्यांसाठी बहुसंख्य शिक्षकांनी मोर्चा काढत आंदोलन केले आहे. शिक्षकांच्या मागण्या पुढीलप्रमाणे: 15 मार्च 2024 संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षक पद धोरण रद्द करावे. शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात शिक्षक संघटनांसह चर्चा करून दुरुस्ती करावी. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावे. 2024-25 वर्षात राबवलेले गणवेश योजना रद्द करून जुन्या पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालय निवासाची सक्ती रद्द करावी. शिक्षण सेवक योजना बंद करून पूर्ण वेतनावर शिक्षक शिक्षण म्हणूनच नियुक्ती द्यावी. अशा इतर मागण्यांसह आज जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिक्षकांनी यावेळी आंदोलन केले आहे. याबाबत आंदोलनकर्त्यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनत खोरे, कळवण.
या नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने एकत्र होऊन मोठा मोर्चा काढण्याचं नियोजन होतं, परंतु आज नाशिक जिल्ह्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळे आपण इथे धरणे आंदोलनाची परवानगी पोलीस प्रशासनाकडून मिळाली, म्हणून नाशिक जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या विनंतीला आव्हान देत सर्व शिक्षक सहभागी झाले आणि 5 सप्टेंबरचा GR, त्यानंतर आधार कार्ड, अवैध आधार कार्ड, त्यावर संच मान्यता या अनेक मागण्यांसाठी, शालेय पोषण आहार या सर्व विषयांसाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व संघटना आज जिल्हा परिषदेवर प्रत्येक ठिकाणी धरणे आंदोलनाचं आणि मोर्चा काढण्याचं नियोजन आहे. त्या नियोजनासंदर्भात आज या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा नाशिक जिल्ह्यातून साधारणतः 3,500 ते 4,000 शिक्षक बंधू भगिनी पावसात उपस्थित झाले. त्याबद्दल या महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शिक्षक संघटनांच्या, नाशिक जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने सर्व
नमस्कार, मी दिनेश वाघ, अध्यक्ष, राज्य कर्मचारी संघटना, नाशिक जिल्हा. आज जो शिक्षकांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे आणि महत्त्वाची मागणी म्हणजे झेडपीच्या उद्ध्वस्त होणाऱ्या शाळा वाचवा यासाठी जो संप करण्यात आलेला आहे आणि एकजुटीने शिक्षक वर्ग जमा झालेले आहे आणि या संपास आमचे राज्य
25 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी सुरू झालेले आहे. खरं तर म्हटलं तर शिक्षक हा वर्ग हा आमचा समन्वय समितीला महत्वाचा घटक आहे. आज सरकारचं धोरण आहे की या जिल्हा परिषदच्या शाळा या जवळपास
सप्टेंबर रोजी राज्याचे सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीची बैठक पुणे येथे पार पडली होती. त्यामध्ये असा ठरलं होता की जवळजवळ 13 मागण्या संदर्भात राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये 25 सप्टेंबर रोजी आपल्याला मोर्चा काढायचे आहेत आणि त्या तसेच या संदर्भात आणि 16 तारखेला राज्य शासनाला नोटीस दिले. नोटीस दिल्यानंतर राज्य शासनाचे शालेय शिक्षण डिपार्टमेंटच्या वतीने आम्हाला फोन करून बोलवण्यात आला. मान्य
या विराट आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने मी शासनाला सर्व संघटना शिक्षक समन्वय समितीच्या वतीने मी सांगू इच्छिते की शासनाने 15 मार्च आणि 5 सप्टेंबरचा जो अन्यायकारक शासन निर्णय जारी केला आहे तो रद्द करावा आणि आधार कार्डची सक्ती न करता शिक्षक पद निश्चिती करावी. पूर्वी बोनाफाईडवर पण विद्यार्थ्यांचे आधार कार्ड निघत होते, तशी आम्हाला हे द्यावी आणि 20 पटाच्या ज्या शाळा
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 मार्चचा 5 सप्टेंबरचा शासन निर्णय आणि 15 मार्चचा शासन निर्णय जो आहे तो विशेषतः संचमध्ये संबंधित आहे, ज्यामुळे आमच्या आरटीई कायद्याचं उल्लंघन झालंय. जिथं 60 पट संख्येला तिसरा शिक्षक मिळाला तिथे आज 76ला मिळणार आहे. असं प्रत्येक टप्प्यावर नुकसान करून 20 पटाच्या आतल्या शाळा आहेत तिथे कंत्राटी शिक्षक नेमून शिक्षकांची संख्या आणखी कमी करण्याचा घात शासनाने घातला आहे. यातून असं दिसतंय की शासनाला आहे ते शिक्षकाचे पद कमी करायचे आहेत आणि भविष्यामध्ये भरती होणार नाही, कॉन्ट्रॅक्ट बेस या ठिकाणी खाजगीकरण करायचंय आणि शाळा ज्या ग्रामीण शाळा आहेत जिथं गरिबाचे मुलं शिकतात त्या शाळा.
नमस्कार. आमचा हा जो मोर्चा आहे तो आमच्या कोणाच्याही स्वार्थासाठी नाहीये. हा मोर्चा आहे आमच्या बालबच्चांसाठी. शासनाने जी आमची क्रूर चेष्टा चालवलेली आहे, आता तुम्ही बघत आहात याच्यामध्ये आमच्या किती शाळा बंद होत आहेत. या शाळा बंद करण्याचा शासनाला अधिकार नाहीये. आरटीई म्हणतो प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे, मग हे कोणत्या धर्तीवर बंद करताय? आणि मित्र, सर्व समाज बांधवांना मी हे सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही शासनाची कुठलीही दांडी न मारता आम्ही आमची हक्काची रजा भरून या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आता आपण बघत असाल की नाशिक जिल्ह्यामध्ये या मोर्चासाठी 100% असा हा आम्हाला सहभाग मिळालेला आहे आणि शासनाने वेळेवर जागं व्हावं. अशा कुठल्याही शाळा बंद करण्याचा शासनाला अधिकार नाहीये. कुठल्याही विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा अधिकार नाहीये. त्याचप्रमाणे आम्हा शिक्षकांवर फक्त आमची मागणी एकच आहे की आम्हाला शिकवू द्या, हे कामं बंद करा. संडास साफ करणं, शाळेत झाडू मारणं, त्याचप्रमाणे किचन ओटा किचन करणं, एखाद्या दिवशी काय असेल अशी 153 कामं आमच्या शिक्षकांना दिली जातात. ती कामं आम्हाला नको आहेत. आमचं काम आहे फक्त शिकवण्याचं आणि ते आमचं शिकवण्याचंच आम्हाला काम द्या.
आमचे जे काही न्याय हक्क आहेत, त्या न्याय हक्काची शासनाने, मग ते कुठलेही असो, त्यांनी पायमल्ली करता कामा नये. हा आमचा नैतिक अधिकार आहे. हे
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.